ते घ्यायला येत आहेत. तर आपल्याकडे काय काय विक्रीसाठी काय आहे?
आपल्याकडे क्लास वन कंपनीच्या वह्या आहेत, नवनीत आहे, क्लासमेट आहे. रेग्युलर जे क्लासमेट आणि नवनीतला जे डिस्काउंट चालू आहे मार्केटला ते वीस ते पंचवीस पर्सेंट. आपण M R P वीस पंचवीस पर्सेंट देतो आणि डझनला अजून एक्स्ट्रा वीस एक रुपये कापून देतो. आणि आपण जास्त करून क्लासमेट क्लास वन या वह्यांवर फोकस करतो. त्याचे पेजेस नवनीतपेक्षाही चांगले आहेत आणि त्याच्यावर आपण चाळीस टक्के ऑफ देतो. पस्तीस चाळीस म्हणजे ए फोरला चाळीस, ते साईजनुसार ए फोर घ्यायचे, नोटबुक घ्यायचे, रेग्युलर घ्यायचे, लॉंग बुक घ्यायचे, या हिशोबाने आहे. पेजेस नवनीतपेक्षाही चांगल्या क्वालिटीचे आहेत आपल्याकडे. दरवर्षी लावतो आपण. यंदा गेल्या वर्षी मार्केटला पेपर रेट वाढला होता, रॉ मटेरियल, त्याच्यामुळे वह्यांचे रेट थोडे जास्त होते. यंदा वीस तीस रुपयाचा फरक पडलेला डझन मागे.
म्हणजे यावर्षी अ, भाव कमी झालेले आहेत.
हां, भाव म्हणजे डझन म्हणजे गेल्या वर्षी जो भाव होता समथिंग आता तीनशे रुपये डझन आहे, ती दोनशे सत्तर दोनशे ऐंशी असं झालेलं आहे. आपण एक्स्ट्रा डिस्काउंट डझनला करून देतो दहा वीस रुपयाच्या, म्हणजे ते साईजनुसार राहतं, शंभर पेजेस का दोनशे पेजेस यानुसार.
अच्छा. बरं, बरं.
आता अप्सरा पेन्सिल जे मार्केटला विकतं साठ रुपये, पासष्ट रुपये, पंचावन्न रुपये पाकेट विकतात, आपण ते पन्नास रुपये विकतो. जे गोल्डेक्स पेन आहे, सेलो पेन आहे, ते पंचवीस रुपये पाकेट असं रेग्युलर बावीस रुपये विकतं, आपण ते वीस रुपये विकतो. म्हणजे मार्केटपेक्षा आता समजा हजार रुपयाचे साहित्य घेतलं तर आपल्याकडे ऐंशी शंभर रुपयाचा थोडा फरक पडतो, पण ते बी कंपनीच्या डिपेंडवर आहे.
फरक पडतो.
आता नवनीत आहे, त्याला पस्तीस टक्के तीस टक्के आम्हाला देतात, तर आम्ही वीस पंचवीस टक्के कापून देतो दुकानदार म्हणजे कस्टमर.
अच्छा. बरोबर. अच्छा अच्छा. आपल्याकडे कुठल्या कुठल्या शंभर पेजीपासून तर
शंभर पेजेस आहे आपल्याकडे. म्हणजे आता काय झालं, शंभर दोनशे रेग्युलर कोणतेच येत नाही. जे रेग्युलर पेज आहेत ते जे आम्ही सांगतो एकशे ब्याण्णव समथिंग ए फोरमध्ये साठ पेजेस, बहात्तर पेजेस, एकशे चाळीस पेजेस, एकशे बावन्न पेजेस असे येतात आता वह्या असं.
बरं. अच्छा अच्छा.
आणि आपल्याकडे क्लासमेट कंपनीचे आहेत, नवनीत आहे, ऑल कंपन्यांच्या वह्या आहेत ज्या मार्केटला चालतात ते.
अच्छा. अच्छा.